हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर रा बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो एकात्म मानव दर्शक आणि अंत्योदय हा एक विकासाचा एकात्मिक विचार संपूर्ण विश्वाला जे दिला ते पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्याही चरणी नतमस्तक होतो आजच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले दीनदयाल सेवा प्रतिष्ठानचे से अध्यक्ष श्री नरहर देवजी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोडजी राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष भैया अहिर राज्याचे आदिवासी कल्याण मंत्री, मंत्री अशोक विखेजी माजी मंत्री आमचे मित्र मदन इरावारजी दिनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या उपाध्यक्षा ज्योतिताई चव्हाण उपाध्यक्ष डॉक्टर मनोज पांडे सचिव श्री विजय ककडे या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले ज्यांच्या अथक पाठपुरावाने प्रेरणेने यासारखे अनेक प्रकल्प हे महाराष्ट्रात विदर्भात उभे राहिले ते माननीय सुरेश देशपांडे समोर उपस्थित असलेले अन्य सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या बहिणींब आणि भावांनो आज मला अतिशय समाधान आहे की या ठिकाणी दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या प्रकल्पाला भेट देण्याची संधी मला मिळाली जवळपास पंचवीस सत्तावीस वर्षापूर्वी यवतमाळ जिल्ह्यातल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाच्या भगिनींच्या मदतीकरता आणि त्याचवेळी आमच्या अतिशय मागास असलेल्या आदिवासी पारधी कुटुंबांना विकासाच्या मुख्य धारेमध्ये आणण्याकरता या प्रकल्पाची संकल्पना मांडण्यात आली आणि आज एका वटवृक्षाप्रमाणे हा प्रकल्प या जिल्ह्यातच नव्हे तर अन्य अनेक ठिकाणच्या शेतकऱ्यांना आणि स्वयंसेवी संस्थांना मार्गदर्शन करण्याचं काम करतो आहे आणि सगळ्यात महत्वाचं की ज्यांच्या नावाने प्रकल्प आहेत ते पंडित दीनदयालजी यांनी एकात्म मानवदर्शनाचा आणि अंत्योदयाचा जो विचार सांगितला होता त्या विचारावर तंतोतंत चालत कशाप्रकारे समाज परिवर्तन होऊ शकतं याचं जिवंत उदाहरण म्हणजे हा प्रकल्प आहे आणि म्हणून मी या दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे पंडित दीनदयालजी यांचं जर आपण आयुष्य बघितलं तर ते अतिशय कष्टमय अशा प्रकारचं आयुष्य आहे तीन वर्षाचे असताना वडील मारले सात वर्षाचे असताना आई मारल्या आजी आजोबा सांभाळ करत होते पंधराव्या सहा वर्षी ते मारले ज्या मामाकडे होत्या त्या मामीवरल्या असं सगळं अतिशय कठीण अशा प्रकारची अवस्था पण त्याही अवस्थेमध्ये पंडित दिनदयालजींनी दी त्यांचं शिक्षणाचं कार्य हे आरंभ ठेवलं आणि खऱ्या अर्थानं त्यावेळच्या मॅट्रिकमध्ये किंवा त्याच्यानंतरच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ते पहिल्या मेरिटमध्ये त्या ठिकाणी उत्तीर्ण झाले आणि इतक्या कष्टमय अशा जीवनामध्ये देखील आपल्या अभ्यासाचा ध्यास न सोडता आपल्या जीवनाचे आकडे शिल्पकार आहोत हे समजून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं जे काही नातेवाईक होते त्यांना असं वाटत होतं की दीनदयालजींनी आता चांगलं सगळं शिक्षण मेरिटमध्ये झालेलं आहे त्यांनी नोकरी करावी पण त्यांनी त्याला नकार दिला ज्यावेळेस कुटुंबाचा आग्रह झाला त्यावेळेस शासकीय सेनेची परीक्षा दिली शासकीय सेवेची परीक्षा देखील ते अतिशय चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाले आणि शासकीय नोकरी त्यांना प्राप्त होणार होती पण त्यांनी सांगितलं मला इंग्रजांची नोकरी करायची नाही मला माझ्या समाजाची सेवा करायची आहे माझ्या समाजामध्ये मला परिवर्तन घडवायचं आहे आणि म्हणून ती सगळी नोकरी त्यांनी नाकारली आणि त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपर्कात आल्यानंतर पर त्या परिसर स्पर्शाने पूर्णकालीन कार्यकर्ते म्हणून त्यांनी काम सुरू केलं प्रचंड मोठा दौरा हा सातत्याने ते करायचे आणि या संपूर्ण व्यासंघामध्ये नंतरच्या काळामध्ये ज्यावेळी राजकीय क्षेत्रामध्ये जनसंघाची स्थापना झाली त्यावेळी जनसंघामध्ये पंडितजींना पाठवण्यात आलं पहिल्यांदा उत्तर प्रदेशचे प्रमुख म्हणून त्यानंतर मग अखिल भारतीय काम त्यांनी सुरू केलं अखिल भारतीय महामंत्री झाले जनसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले असा एक मोठा प्रवास हा त्यांनी केला आणि या सगळ्या प्रवासात कुठल्याही पदावर असले तरीही त्यांच्या जीवनामध्ये कुठलंच परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला घ्यावं लागेल त्यांचा व्यासंग त्यांची विचार आणि कल्पनाशक्ती आणि समाजसेवा आणि हे सगळं करत असताना त्यागाची भावना ते नेहमी म्हणायचे की मला पाहिजे काय दोन जोडी धोतर दोन जोडी कुर्ते आणि दोन जोडचं जेवण याच्या व्यतिरिक्त मला जीवनातलं काहीच अपेक्षा नाही आणि दीनदयालजींचं जीवन हे इतकं त्यागमय जीवन होतं की केवळ दिवाळीमध्ये दर दरवर्षी आपल्या धोतराची जोडी बदलायची आणि वर्षभर तेच दोन धोकर वापरायचे अशा प्रकारे आपलं त्यागमय जीवन चालणारे असे पंडित दीनदयालजी होते आणि हे सगळं करत असताना पंडित दीनदयालजींनी एकात्म मानव दर्शन या विषयावर ज्यावेळेस व्याख्यान केलं ते व्याख्यान देखील ज्यावेळेस त्यांनी तो विचार मांडला तर लोकांकरता समाजाकरता हा एक वेगळा विचार होता कारण जगामध्ये त्या ठिकाणी जग विभागित झालेलं होतं एकीकडे अर्ध जग हे अमेरिकेच्या पूंजीवादाच्या पाठीमागे होत तर अर्धजग हे रशियाच्या साम्यवादाच्या मागे होत आणि या दोनच विचारसरणीच्या माध्यमातून आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन करता येतं अशा प्रकारचा विचार मांडला जायचा आणि जगामध्ये त्याच्यावर खूप वाद व्हायचे पण पंडित दीनदयाळजींनी सांगितलं की जी भारतीय जीवन पद्धती आहे ही भारतीय जीवन पद्धती ही खरं सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं उत्तर आहे या भारतीय जीवन पद्धतीतनं जो शाश्वत विचार तयार झालेला आहे तो विचार आम्ही विसरलो त्या विचारावर चालणं आम्ही बंद केलं त्या विचाराचं डायल्युशन आम्ही केलं आणि म्हणून अनेक समस्यांनी आम्ही घोषित झालो भेदभाव आमच्या समाजात तयार झाला आणि त्यातून आम्ही गुलामगिरीकडे गेलो आणि म्हणून पुन्हा एकदा या दोन्ही विचारांपेक्षा वेगळा विचार जो आपल्या मातीत तयार झालेला आहे जो आपल्या जीवन पद्धतीचा विचार आहे असा विचार हा आपण प्रतिपादित केला पाहिजे आपल्याला कल्पना आहे की पुंजीवाद त्या पुंजीवादामध्ये जरी अमेरिकेने किंवा अनेक देशांनी त्या ठिकाणी मोठा विकास केला तरी त्या पूंजीवादाचं त्या ठिकाणी महत्वाचं तत्व काय होतं तर हे तत्व होतं की जग हा बाजार आहे जगाला बाजार म्हणून समजलं गेलं ले पाहिजे आणि त्या बाजारामध्ये आपण सगळे जगतो जे काही नागरिक आहे हे नागरिकही मार्केट आहे हा समाज नाहीये आणि त्यांचं दुसरं तत्व द फिटेस्ट म्हणजे काय ज्याच्यामध्ये ताकद आहे तो जगेल आणि ताकद नाही तो, तो, तो संपून जाईल त्याला जगण्याचा अधिकार नाहीये जगामध्ये संघर्ष आहे मार्केटमध्ये संघर्ष आहे ज्या प्रकारे बाजारामध्ये स्पर्धा असते तशी स्पर्धा आहे या स्पर्धेत जो जगला तो जगला जो गेला तो गेला त्यामुळे गरज पडली तर एकमेकाला धक्के दे। घेऊन देखील पुढे जा पण बाजा या बाजारात तुम्ही जिवंत राहा अशा प्रकारचा पूंजीवाद या देशामध्ये या जगामध्ये त्या ठिकाणी कुंजीवादी सांगत होते तर त्याच वेळी साम्यवाद हे सांगत होता की व्यक्तीचं काही नाही आहे सगळं जे आहे ते सरकारचं आहे मालकी केवळ सरकारची असेल आणि सरकार ज्याला देईल त्यांनीच ते घ्यायचं आहे जेवढं देईल तेवढंच त्यांनी घ्यायचं आहे कोणालाही खाजगी मालकी ठेवण्याचा अधिकारच नाही आहे अशा प्रकारचा विचार की ज्या विचारामध्ये कर्मण्यतेला कुठलंही स्थान नव्हतं ज्या विचारामध्ये नवविचाराला कुठलंही स्थान नव्हतं संशोधनाला स्थान नव्हतं अशा प्रकारचा विचार हा साम्यवादी विचार होता की सगळं हे देशाचं राज्याचं आहे सगळं हे सरकारचं आहे अशा प्रकारचा विचार आणि त्याही ठिकाणी आपण बघत होतो की ज्यांनी तो विचार मांडला त्या विचारामध्ये जे सरकार चालवायचे ते मात्र श्रीमंत व्हायचे आणि इतरांना गरीब ठेवायचे अशा प्रकारची अवस्था देखील आपण बघितली आणि म्हणून जग या दोन विचारांमध्ये ज्यावेळी पूर्णपणे विभाजित होत त्यावेळी याच्यापेक्षा तिसरा आर्थिक विचार आहे अशा प्रकारचं प्रतिपादन हे पंडित दीनदयाल उपाध्याने केलं आणि त्या विचाराचं नाव त्यांनी ठेवलं एकात्म मानव दर्शन आणि त्याचं तत्व ठेवलं अंत्योदय अंत्योदयाचा अर्थ काय समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे याच्या विकासातून समाजाचा राष्ट्राचा आणि जगाचा विकास करणं अशा प्रकारचा विचार त्यांनी ठेवला हा पुंजीवादापेक्षा वेगळा विचार होता कारण सर्वायव्हल ऑफ जो फिटनेस जो ताकदवर तो जगेल या भागनेपेठला छेद देणारा भारतीय विचार त्यांनी मांडला आणि त्यांनी सांगितलं नाही जो जन्माला आला आहे तो जगेल आणि समाज त्याला जगवेल समाज व्यवस्था उभी करेल प्रत्येकाला जगण्याचा अधिकार मिळेल प्रत्येकाला या ठिकाणी समानतेनं जगण्याचा अधिकार देणारी व्यवस्था ही समाज तयार करेल आणि या व्यवस्थेचा केंद्रबिंदू कोण असेल श्रीमंत व्यक्ती नाही पैसेवाला व्यक्ती नाही याचा केंद्रबिंदू असेल समाजातला शेवटचा व्यक्ती ज्याच्याकडे काहीच नाही असा व्यक्तीच याचा केंद्रबिंदू असेल आणि मग त्यांनी सांगितलं की बाजार घेऊन नाही सरकारी या ठिकाणी सगळ्या गोष्टीची मालकी नाही तर विचार काय असला पाहिजे विचार सरकार केंद्रित नाही विचार बाजार केंद्रित नाही विचार व्यक्ती केंद्रित असला पाहिजे आणि मग समाजातला व्यक्ती हा महत्वाचा आहे हा व्यक्ती ज्यावेळेस विकसित होईल त्यावेळेस समाज विकसित होईल समाज विकसित होईल तर राष्ट्र विकसित होईल आणि राष्ट्र विकसित होईल तर संपूर्ण जग हे विकासाकडे जाईल कारण त्यांनी सांगितलं की व्यक्ती समाज राष्ट्र आणि ब्रह्मांड यांना वेगळं करता येत नाही एक एकात्मिक अशा प्रकारचं नातं आहे या एकात्मिक नात्याला ना समजून आम्ही जर आमच्या संसाधनाचा योग्य वापर केला तर हे ब्रह्मांड जे हे विश्व जे आहे हे निसर्ग जो आहे हा निसर्ग आम्हाला देत राहील आम्हाला जगण्यापूर्व तो देत राहील आणि तो जर देत राहिला आणि ते व्यक्तीपर्यंत आपण <णल्ण> पोहोचवत राहिलो तर सर्वांचा विकास होईल अशा प्रकारचं या एकात्म मानव दर्शनाच्या माध्यमातून त्यांनी मांडलं आणि पहिल्यांदा एखाद्या समाजातल्या शेवटच्या व्यक्तीला केंद्रित अशा प्रकारची अर्थव्यवस्थेची रचना ही त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितली आज खरं म्हणजे त्या संदर्भात अनेक गोष्टी सांगता येतील पण सगळ्या गोष्टी मी सांगणार नाही म्हणून मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की हा जो एकात्म मानव दर्शनाचा विचार आणि अंत्योदयाचा आधारित दोन हजार चौदा पासन देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सरकार चालवणं सुरू केलं आज बघा त्याचा परिणाम काय आहे या आर्थिक चिंतनाचा परिणाम काय आहे तर यापूर्वी आपण आपलं जे बजेट होत हे मोठ्या मोठ्या गोष्टींवर खर्च करायचो कारण आपल्याकडे संकल्पना होती मोठ्या गोष्टी केल्या तर आर्थिक उन्नती होईल मोठ्या के गोष्टी केल्या तर अर्थव्यवस्था पुढे जाईल पण मोदीजींनी हे चिंतन बनवलं आणि मोदीजींनी सांगितलं समाजातले जे सगळ्यात शेवटचे सगळ्यात गरीब असे आमचे जवळपास तीस पस्तीस कोटी लोक आहेत पहिल्यांदा यांचा विचार झाला पाहिजे आणि म्हणून संसाधनं कुठे वापरायची तर गरीबाला शौचालय देण्याकरता गरीबाला घर देण्याकरता गरीबाला गॅस देण्याकरता गरीबाला रोजगार देण्याकरता गरीबाचे रस्ते बनवण्याकरता गरीबाच्या गरीब इलेक्ट्रिसिटी आणण्याकरता आणि म्हणून पहिल्यांदा या देशामध्ये दे। अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार पिण्याचं पाणी शेती या सगळ्या गोष्टींकरता एक मूलभूत विचार मांडण्यात आला की याच्या केंद्रस्थानी कोण असेल तर पंडित दीनदयालजींनी सांगितलेला केंद्रस्थानी असेल आणि हा विचार मांडतो ज्यावेळी कोट्यवधी रुपये मोदीजींनी या, या सगळ्या गोष्टीत लावले काय परिणाम झाला बघा पहिला परिणाम तर हा झाला की युनायटेड नेशननी सांगितलं की गेल्या दहा वर्षातला सगळ्यात मोठा चमत्कार जो या शतकातला सगळ्यात मोठा चमत्कार आहे किंवा मागच्या शंभर वर्षातला सगळ्यात मोठा चमत्कार आहे तो म्हणजे भारताने केवळ दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांची गरिबी दूर करून त्यांना गरिबी रेषेचा वर आणलं म्हणजे अंत्योदयाच्या विचाराने दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबीतलं वर आणलं दुसरं अंत्योदयाच्या विचाराने काय केलं जसं आपण बघितलं की सर्व सरकारचं आहे अशा साम्यवादी विचारामध्ये शेवटी गरिबी वाढली आणि श्रीमंतांची एक मोठी टोळी तयार झाली असं न होता त्यांच्या अर्थव्यवस्था खोल्याप झाल्या शेवटी रशियालाही आपली सगळी अर्थव्यवस्था धरवावी लागली पण बाहेर काढून आणि गरिबांकडच्या योजनांमध्ये गुंतवणूक करून भारत जगातली अकरावी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होता त्याच्यावरनं आता भारत जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झाला आणि लवकरच जगातली तिसरी अर्थव्यवस्था होतोय याचा अर्थ काय आहे तर योग्य अशा प्रकारची नीती गरीब केंद्रित नीती अंत्योदयाची नीती, नीती। ही नीती केवळ त्या ठिकाणी अंत्योदय करत नाही तर अंत्योदया करता आपल्या अर्थव्यवस्थेचा विस्तार देखील करते आणि त्या विस्तारातलं त्या ठिकाणी नवीन संधी देखील निर्माण करते अर्थव्यवस्था मोठी झाली की गरीब कल्याणाच्या योजनाही चालवता येतात हे दाखवण्याचं काम या माध्यमातून झालं आणि म्हणून आज आपण दीनदयाल सेवा प्रतिष्ठानचं चा काम जर बघितलं तर हे काम तेच अंत्योदयाचं काम चाललेलं आहे आज आमच्या सामान्य शेतकऱ्याला जो त्या ठिकाणी आत्महत्येने ग्रसित झाला अशा शेतकऱ्यांच्या एकीकडे आमच्या बहिणींना तर मदत करण्याचा प्रकल्प हातात घेतला दीनदयाल प्रतिष्ठानच्या लक्षात आलं की जोपर्यंत आम्ही मुळाशी जात नाही तोपर्यंत या प्रश्नातन आमची सुटका होत नाही दीनदयालजींनी विचार काय मांडला होता दीनदयालजींचा विचार जो मांडला होता तो हर खेत को पाणी और हर हात को काम अशा प्रकारचा विचार त्यांनी मांडला होता प्रत्येक शेतीला पाळ मिळालं पाहिजे प्रत्येक हाताला काम मिळालं पाहिजे आणि हे करत असताना आपल्या नैसर्गिक शेतीवर कशा प्रकारे आपण एक शाश्वत अशा प्रकारचं शेती क्षेत्र तयार करू शकतो हा दीनदयालजींचा विचार होता दुर्दैवाने गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्या शेतीच्या क्षेत्रामध्ये आपण इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या गोष्टी वापरायला लागलो निविष्ठा वापरायला लागलो रासायनिक खत वापरायला लागलो वेगवेगळ्या प्रकारची हायब्रिड बियाणं आली सुरुवातीच्या काळात त्याच्यामध्ये आपलं उत्पादन वाढलं पण हळूहळू आपल्या जमिनीची उर्वरक क्षमता ही पूर्णपणे समाप्त झाली आणि त्यातनं परिणाम असा झाला की दरवर्षी उत्पादन खर्च वाढत गेला उत्पादकता मात्र तेवढीच राहिली आणि परिणाम असा झाला की शेती परवडणारी राहिली नाही शेतीमध्ये अडचणी निर्माण झाल्या शेतकरी हवालदरी झाला आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात शेती ही परवडणारी नाही ही छोटी छोटी झाली त्याचं होल्डिंग छोटं झालं आणि आमचा शेतकरी उपाययोजना काय उपाययोजना शेती आहे उत्पादन खर्च कमी करणं उत्पादकता वाढवणं आणि त्यातनं शेती फायद्याची करणं याचं एक अतिशय उत्कृष्ट मॉडेल हे जिल्ह्यात सेवा प्रतिष्ठान या ठिकाणी सुरू केलं अनेकांना प्रशिक्षित केलं आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये आपण कॅश टॉप वर गेल्यामुळे हळूहळू आपलं बोधन संपलं आपलं गोधन संपल्यामुळे नैसर्गिक जी काही आपण खतं तयार करायचो त्याची आपली क्षमता साधली ती सगळी क्षमता परत आणत या ठिकाणी जीवामृत असेल किंवा तत्सम अशा प्रकारची मिश्रण तयार करून आपल्या जमिनीची जी उर्वर आहे जी क्षमता आहे ती क्षमता वाढवायची त्यातनं आपल्यावर जो काही त्या ठिकाणी कीटकनाशकांचा खर्च आहे तोही कमी करायचा खतांचा खर्च आहे तोही कमी करायचा आणि उत्पादकता हे एक अतिशय स्वप्नामध्ये ज्या प्रकारची शेती होती अशा प्रकारचं मॉडेल हे आमच्या सेवा प्रतिथाने तयार केलं आणि मला सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये आपण हा निर्णय घेतला की पंचवीस लाख हेक्टर आपली जमीन ही आपण नैसर्गिक शेती खाली आणतो आहोत आणि हे मिशन सुरू केल्या तेरा लाख हेक्टर आपण आणलेली आहे आता अजून बारा लाख हेक्टर आपण पुढच्या दोन ते तीन वर्षात आणणार आहोत आणि आपला प्रयत्न आहे की त्याच्यानंतर हा पन्नास लाख हेक्टरकडे आपल्याला जायचं आहे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आचार्य देवव्रत म्हणून राज्यपाल आले आहेत हे नैसर्गिक शेतीतले एक्सपर्ट आहे देशामध्ये नैसर्गिक शेतीचं जे मडेल आपल्या राज्यपाल महोदयांनी तयार केलं आहे ते भरण्याकरता विदेशातून देखील लोक येतात कुठलंही गोष्ट बाहेर न आणता सगळ्या गोष्टी या आपल्याच शेतीमध्ये तयार करून आणि त्यातनं अधिक उत्पादकता कशी घेता ये येईल याचा एक सुंदर मॉडेल त्यांनी तयार केलाय तेही आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आज खऱ्या अर्थानं सातत्याने आमचा शेतकरी वेगवेगळ्या प्रकारच्या संकटांचा सामना करत असतो कधी आसमानी संकट असत तर कधी निसर्ग कोपल्यामुळे त्या ठिकाणी अतिवृष्टी होते कधी अवर्षण होत अशा परिस्थितीमध्ये देखील शाश्वत शेती कशी करता येईल वातावरणाच्या बदलाचा सामना करणारी शेती आपल्याला कशी करता येईल याकरता नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना आपण सुरू केली आणि या संपूर्ण आपल्या पश्चिम विदर्भाकरता ही योजना आपण लागू केली पहिल्या टप्प्यामध्ये चार हजार गावांमध्ये ही योजना लागू केली आता सहा हजार गावांमध्ये ही योजना आपण लागू केलेली आहे आणि या गावांमध्ये शेती ही वातावरणातल्या बदलाचा जो परिणाम आहे तो शेतीवर होऊ नये अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे शेती शाश्वत झाली पाहिजे उत्पादकता वाढली पाहिजे त्या ठिकाणी जलसंधारणाचं काम झालं पाहिजे आमच्या शेतीमध्ये सामूहिक शेतीच्या माध्यमातून यांत्रिकीचा वापर करून त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन खर्च कसा कमी करता येईल हा प्रयत्न आहे जी काही आपण उत्पादन करतो त्याला योग्य भाव देण्याकरता त्या ठिकाणी लिंकेज करता येईल त्याची योजना आपण तयार केलेली आहे आपल्या ज्या प्राथमिक सोसायटी आहेत या सोसायट्यांना मल्टीपर्पज सोसायटी मध्ये परिवर्तित करून त्यांच्या माध्यमात योग्य अशा प्रकारची आपल्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाची किंमत कशी मिळू शकेल अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण सुरू केलेला आहे आणि या सगळ्याला आता नैसर्गिक शेतीची जोड देखील आम्ही दिलेली आहे आणि आमचा प्रयत्न असेल की पुढच्या काळामध्ये आमचं जे जे या आपलं सेवा प्रतिष्ठान आहे त्यालाही आम्ही समाविष्ट करून घेऊ आणि तुम्हाला याच एक प्रकारे प्रशिक्षक मिळवू त्या ठिकाणी जबाबदारी देऊ की ज्या माध्यमात आपण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना प्रशिक्षित करून आम्ही त्या ठिकाणी एक नवीन मॉडेल आपल्याला तयार करायचं आहे आज आपल्याला ला, माहिती आहे आपल्या पंतप्रधान मोदी याच अंत्योदयाच्या अर्थ काय आहे तर आमच्या ज्या बहिणी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमावतील त्या लगपती दिवस एक लाख रुपये किंवा लाख रुपयाची संपत्ती नाही दरवर्षी एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा त्यांना कमवायचा आहे आणि आम्ही हा निर्णय घेतला की या महाराष्ट्रामध्ये एक कोटी आमच्या बहिणींना आम्ही लखपती दिदी बनवणार आहोत त्यातल्या तेरा लाख आम्ही बनवून चुकलो बारा लाख आता शेवटच्या टप्प्यात आहे या वर्षी आम्ही पंचवीस लाखाचा आकडा राखू पुढच्या वर्षी पन्नास लाखाचा आकडा गाठू आणि त्यानंतर एक कोटी आमच्या त्या ठिकाणी बनवणार आहोत अंत्योदयाच्या विचारामध्ये हा लखपती दिदीचा जो केंद्र सरकारने मोदीजींनी कार्यक्रम दिलाय या कार्यक्रमामुळे खऱ्या अर्थानं एक महिला जेव्हा आपल्या पायावर उभी राहते त्यावेळी ती आपला संपूर्ण संसार आपल्या पायावर उभी करते कारण महिला ही खऱ्या अर्थानं संपूर्ण काळजी घेते केवळ स्वतःची काळजी घेत नाही आणि म्हणून अशा सक्षम आपल्या पायावर उभ्या राहणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्याकरता देखील अनेक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतले आहेत आज आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये प्रचंड मोठी परिस्थिती तयार झाली आहे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे आता त्या शेतकऱ्यांना पुन्हा आपल्या पायावर उभं करण्याकरता राज्य सरकार अनेक योजनांच्या त्यांच्यापर्यंत आहे आणि येत्या काळात त्यांनाही सक्षमतेने उभं करू पण आपल्याला हा प्रयत्न केला पाहिजे की कुठेतरी या माध्यमातून आपल्याला कसं परिवर्तन घडवता येईल शेतकऱ्यांच्या जीवनात आपल्याला कशा प्रकारे शाश्वत आणता येईल याकडे आपल्याला पुढच्या काळात जायचं आहे आज दिल्ल्या सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातन आमच्या पारधी कुटुंबांचा देखील विकास करण्याचा प्रयत्न झाला आणि चांगल्या पद्धतीनं पारधी समाजामध्ये शिक्षण आणि आरोग्य आणि रोजगार या तिन्ही गोष्टींवर आपण चांगलं काम या ठिकाणी केलं ज्या जमातीला या ठिकाणी गुन्हेगार जमात ठरवून वारी टाकण्यात आलं होतं आणि दुर्दैवाने अनेक वर्षांपर्यंत कुठलीही घटना घडली की पोलीस त्यांनाच पकडायची अशा प्रकारची ज्या समाजाची अवस्था होती आज त्या समाजातलं परिवर्तन हे आपल्याला दिल्या या प्रकल्पाच्या माध्यमातून सेवा प्रतिष्ठानच्या प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि मला हे सांगितलं पाहिजे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनीही हाच अंत्योदयाचा विचार घेऊन या ठिकाणी आमच्या आदिवासी समाजाकरता पहिले जनमन ज्या आमच्या आदिवासी मधल्याही ज्या आदिम जमाती आहेत ज्या हळूहळू जर त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर संपून जातील अशा जमातींकरता एक मोठा कार्यक्रम हातामध्ये घेतला पहिल्यांदा त्यांना घर मिळालं पाहिजे पाणी मिळालं पाहिजे लाईट मिळाला पाहिजे रोजगार मिळाला पाहिजे अशा गोष्टी सगळ्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आणि आता धरती आवास सारखा कार्यक्रम हातामध्ये घेतला आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण देशातल्या आदिवासी गावांमध्ये पाड्यांमध्ये रस्त्यांमध्ये रस्ते पाणी वीज त्या ठिकाणी घर त्या ठिकाणी रोजगार त्या ठिकाणी आरोग्य त्या ठिकाणी शिक्षण अशा सगळ्या गोष्टी पोचवण्याकरता एक लाख कोटी रुपयाची तरतूद ही आदिवासी समाजाकरता केली भारतीय हो स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाकरता पहिल्यांदा इतकी मोठी योजना कोणी सुरू केली असेल तर ती मोदीजींनी केली आणि याही योजनेची प्रेरणा काय आहे तर याही योजनेची प्रेरणा ही अंत्योदय आहे पंडित दीनदयालजींच्या विचारानेच प्रेरित होऊन आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासाचा कार्यक्रम आज या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि म्हणून बंधू भगिनी पंचवीस सप्टेंबर ही पंडित दीनदयालजींची जयंती असते पंडित दीनदयालजी हे अनेक लोकांना माहीत देखील नसते कारण ते ज्या विचारांमध्ये येतात त्या विचारांमध्ये प्रसिद्धी नाही आहे त्या विचारांमध्ये व्यक्ती केंद्रित अशा प्रकारचा कुठे बोलबाला नाही आहे खरं म्हणजे पंडित दीनदयालजींनी जे कार्य केलं आहे जो विचार दिलेला आहे आणि त्या विचाराची आजची फलश्रुती बघितली तर कदाचित जगातल्या दुसऱ्या देशामध्ये दे ते असते तर जगातले मोठे मोठे पुरस्कार त्यांना मिळाले असते पण त्यांचं कार्य पुरस्कारा करता नव्हतं त्यांचं कार्य समाजा करता होतं आणि म्हणूनच समाजा करताच त्यांनी बलिदान दिलं आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल की पंडितजींचं कार्य इतकं वेगाने वाढत होतं ज्या प्रकारे त्यांचा विचार पसरत होता जनसंघाचा विचार पसरत होता यामुळे कुंतीत झालेल्या काही लोकांनी एक दिवस भूगलसराय स्टेशनवर त्या ठिकाणी रेल्वेने प्रवास करत असताना त्यांची हत्या केली आणि त्यांचं झोटं छाटून त्या ठिकाणी फिपून दिलं त्या लोकांना असं वाटलं की दीनदयालजींची हत्या झाली तर दीनदयालजींनी दिलेला विचार हा संपुष्टात येईल पण इथे उलटच झालं दीनदयालजींच्या हत्येनंतर त्यांचे शहीद झाल्यानंतर त्या विचाराने अधिक गती पकडली आणि आज तोच विचार पंडित दीनदयालजींचा मोदीजींच्या माध्यमातून शाश्वत विचार म्हणून संपूर्ण जगाला दाखवतोय परिवर्तन काय असू शकतं अंत्योदय काय असू शकतो त्या अंत्योदयाच्या विचारावर आपण सगळेच कटिबद्ध हो यापुढेही मार्ग करूया एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो पुन्हा एकदा या ठिकाणी ही नव्या सेवा प्रतिष्ठानचं मनापासून कौतुक करतो त्यांचा धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र